एकता कॅटरिंग संघटनेचा स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. स्थानिक हॉटेल जन्नत येथे दिनांक दोन ऑगस्टला सायंकाळी सात वाजता एकता कॅटरिंग संघटनेच्या वतीने स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला वणी उपविभागातील सर्व कॅटर्स संचालकांनी या स्नेहसंमेलनाला उपस्थिती दर्शवत अनेकांनी आपापल्या समस्या मांडत कॅटर्स संघटन एकजुटीचा संदेश देत जयघोष केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, पूजा अर्चा करून या स्नेहसंमेलन कार्यक्रमाला रीतसर सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटक महालक्ष्मी रिसॉर्टचे संचालक लक्ष्मण उरकुडे तर अध्यक्ष म्हणून हॉटेल जन्नतचे संचालक मीनाज शेख हे होते. या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून विराणी हॉलचे संचालक शाहबुद्दीन शेठ हे होते, तर संघटनेचे मार्गदर्शक अरुण काका हरणे, कन्हैया महाराज पांडे आणि प्रमुख उपस्थितीमध्ये मंगल कार्यालय हॉटेल व लॉनचे संचालक सुरेंद्र निब्रड, मंगेश रासेकर, आकाश अक्कालवार, अमीर सलाट, धर्मेंद्र भंडारी, सतीश चिरडे, विनोद खुराणा, अब्दुल लतीफ, प्रफुल खिवनसरा, विनोद खुराणा, विजय अग्रवाल, निकेत गुप्ता यांचा समावेश होता. त्यानंतर आयोजकांकडून मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. विचारपीठावर मान्यवरांनी आपापला अनुभव मांडत केटर्स संचालकांचे दुखणे लक्षात घेऊन त्यांना सहकार्य करण्याचे आश्वासन देत त्यांनी राबविलेल्या प्रत्येक उपक्रमात आम्ही सहभागी असल्याचं मत व्यक्त करत संघटनेला शुभेच्छा दिल्या. सबका साथ सबका विकास हे ब्रीद घेऊन एकमेकाच्या कल्याणासाठी संघटनेकडून सहकार्याची अपेक्षा यावेळी लॉन मंगल कार्यालय हॉटेलचे संचालकांनी केली. या संघटनेचे अध्यक्ष कैलाश बोबडे यांनी केटरर्स संचालकांच्या समस्या व संघटनेचा निर्मितीचा उद्देश मांडताना ते म्हणाले की संघटना सदस्यांना व्यावसायिक मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारपेठेतील संधी उपलब्ध करणे तसेच सदस्यांचे हितसंबंध जपण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करण्यासाठी या संघटनेची निर्मिती केली असल्याचं ते बोलले. कॅटर्सना त्यांच्या व्यवसायात यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन करणे, नवीन तंत्रज्ञान आणि पद्धती शिकवणे आणि कार्यक्षमतेत सुधारणा करण्यासाठी प्रशिक्षण देणे, कॅटर्स संचालकांना कार्यक्रमस्थळी त्यांच्या कार्यात सुविधेचा अभाव आढळल्यास ती कमतरता भरून काढण्यासाठी सहकार्य करणे, व्यवसायाशी संबंधित कायदेशीर आणि नियामक बाबींमध्ये मदत करणे तसेच त्यांच्या हक्कांसाठी लढा देण्यासाठी आज संघटनेची निर्मिती असल्याचे विधान कैलास बोबडे यांनी केले. सदस्यांना नवीन व्यवसायात संधी शोधण्यात आणि त्यांची उत्पादने आणि सेवांची जाहिरात करण्यात मदत करणे, सदस्यांमध्ये सहकार्याची भावना वाढविणे ज्यामध्ये ते एकमेकांना मदत करू शकतील या भावनेने या संघटनेची स्थापना करण्यात आली असल्याचे त्यांनी आपल्या भाषणात बोलले. या कार्यक्रमाचा समारोप स्नेहभोजनाने करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघटनेचे अध्यक्ष कैलाश बोबडे, उपाध्यक्ष नीरज चव्हाण, उपाध्यक्ष पवन आसुटकर, कोषाध्यक्ष संतोष आयतवार, सचिव नितीन चुरे, सहसचिव वैभव मांडवकर, सदस्य कृष्णा उर्फ दादू गिरटकर, ब्रिजेश पांडे, सुशील तातेड, वैभव ठाकरे, गणेश भरटकर, हनुमान वायदुडे, कुणाल भोपे व इतरांनी परिश्रम घेतले. तसेच वणी तालुक्यातील सर्व कॅटरर्स संचालकांचे मोलाचे सहकार्य लाभले. WANI news express bureau report.